जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे येथील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधींचे घबाड, राजकीय वर्तुळात चर्चाला उधाण. धुळे येथील शहराच्या शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे, ही खोली आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहायकाच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून नोंदणीकृत होती. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. हे पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या अकरा आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा दावा गोटे यांनी केला आहे. गोटे यांचा रात्रीपासून ठिय्या मांडला असून, पोलिसांकडून उशिराने कारवाई करण्यात आली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांना या संदर्भात माहिती मिळताच, त्यांनी रात्री दहा वाजल्यापासून शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोनच्या बाहेर ठिय्या मांडला होता. गोटे यांच्या मते, त्यांनी अनेक अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही कोणीही चौकशीसाठी लवकर पोहोचले नाही. अखेर रात्री उशिरा पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पहाटे एक ते चार वाजेपर्यंत या प्रकरणाची चौकशी करण्यात आली आणि खोलीतील पैशांची मोजणीही करण्यात आली. पैशांचा उद्देश अजूनही गुलदस्त्यात. सध्या तरी हे पैसे कोणी आणि कशासाठी आणले होते याचा खुलासा झालेला नाही. मात्र माजी आमदार अनिल गोटे यांनी लावलेल्या खळबळजनक आरोपामुळे या प्रकरणाला वेगळे वळण लागले आहे. त्यांच्या मते, शासकीय अधिकाऱ्यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना देण्यासाठी हे पैसे आणले होते. या प्रकरणामुळे धुळ्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या चौकशीअंती काय गौडबंगाल समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने.
भाऊ, आता याच्यामध्ये तुमची पुढे.
त्या किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाई दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये हे पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वर माय छेना नसल्यानंतर वराड कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले.